तातडीनं जरांगेला अटक करावं लागेल. जरांगेची काहीच चालणार नाही. जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. जरांगे जातीवर हिनवू शकत नाही, हाणून पाडून बोलू शकत नाही. पोलीस आयुक्त मुंबई यांना लॉ इन मोशन आणावं लागेल आणि पोलीस आयुक्तांनी उद्या जर ऐकलं नाही, जरांगेची ही अशीच चालू दिली लबाडी, अशीच गुन्हेगारी वृत्ती, तर उद्या उच्च न्यायालयामध्ये प्रश्न उपस्थित करू. ब्रेन वॉश झालेला माणूस हा महाराष्ट्रासाठी आता अडचण होत आहे, कायदेशीर अडचण निर्माण करत आहे, जनजीवनाला अडचण निर्माण करत आहे. याला अटकच झाली पाहिजे या जरांगेला. या व्यक्तीला आरक्षणाची बाराखडी माहीत नाहीये. ही व्यक्ती न्यायालयामध्ये आल्याच्या नंतर कसं ढोंग करते, सांगते की मी बंद, मी चक्काजाम करायला लावत नाहीये, समिती करायला लावत आहे. आणि जरांगे हा कुणाचा तरी आता बागडबिल्ला ज्याला म्हणत म्हणजे सामान्य मराठी भाषेमध्ये म्हणतो की कुणाच्या तरी म्हणण्यावरून ऐकून चालणारा व्यक्ती, कुणाचा अवमान करण्याच्या उद्देशानं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जे असतील ते शरद पवार ज्या प्रकारे हवा भरत आहेत का, फूस लावत आहेत का, या गोष्टी गांभीर्यानं लक्षात घेतल्या पाहिजे. कारण महाराष्ट्र अशांत करण्याचा जो उद्देश आहे या जरांग्याचा हा अत्यंत वेदनादायी आहे. आज ज्या प्रकारे जरांग्या निघाला आहे म्हणून आम्ही पोलीस आयुक्त माननीय मुंबई पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य आणि पोलीस अधीक्षक जालना यांना आम्ही सांगितलंय की जरांगेच्या या कृतीला जे आहे एक गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि महाराष्ट्राला अशांत करण्याची एक एक हे आहे, त्याच्या डोक्यातली एक संकल्पना आहे. त्या व्यक्तीला ताबडतोब स्थानबंद करा, पावबंद करा. की जरांगे हा ह्या ना त्या कारणाने जातीय तेढ निर्माण करण्याच्या कायमस्वरूपी भानगडीत आहे. माननीय उच्च न्यायालयात जरांगेच्या विरुद्ध दोन गुन्हेगारी याचिका प्रलंबित आहेत. असं व्यक्तिगत कुणाच्याही घरी जाऊन कुणाला तरी डिस्टर्ब करणं, केवळ ते कोणत्या तरी एका समूहाचे आहेत म्हणून असं करणं हे कायदेशीर चुकीचं आहे आणि म्हणून जरांगेला अटक झाली पाहिजे. जरांगेला एकतर कायदेशीर काहीच कळतंय की नाही कळतंय हे समजत नाही आणि दुसरी गोष्ट जरांगेचं हे सगळं जे आहे ना हे पॉलिटिकली स्वतःला एस्टॅब्लिश करणं. आणि मला असं म्हणायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आहेत ना, हे हवा भरतात का हे तपास झाला पाहिजे. जरांगेचा बोलवते धनी थेट आहेत आणि आम्ही वारंवार सांगत आहोत, त्याच्यामुळे जरांगेला मराठा भावांशी काही पडलेलं नाही. परंतु जरांगे हा तो गाणं आहे ना, ते म्हणजे पोपट, त्या पोपटच्या गाण्याप्रमाणे जरांगे वारंवार वारंवार एकच गोष्ट जसं पोपट बोलत असतो कुणीतरी सांगितल्यावरून तसं जरांगे बोलत आहे.
अरे सदावर्ते तुझ्यासारखा बिंडोक माणूस घेऊनच हा फडणवीस आणि इथलं राज्यकर्ते ते त्याचा फायदा घेत आहेत.
दोन हजार चौदा साली जे आरक्षण आपल्याला दिलं होतं पृथ्वीराज चव्हाण यांनी, ते सुद्धा आपल्याला खोटे आरक्षण होतं.
तू सदावर्ते किती बन डंके की चोट के डंके की चोट पे.
त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये देवेंद्र देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांनी जे आरक्षण दिलं होतं, कोर्टाचा पत्र होता.
अरे तुला लाज पाहिजे. प्रत्येक वेळी आम्ही मुंबईला येऊन तुला तुम्हाला शिके फस्त केलेला आहे आम्ही. आता तू किती जरी कोर्टात गेला, काही गेला, काय करायचं ते कर तू तुझ्या पद्धतीने.
त्यानंतर दोन पाच मे दोन हजार एकवीस ला सुप्रीम कोर्टाने जे फेटाळलेलं आरक्षण आहे, तेच फेटाळलेलं आरक्षण आपल्याला हात देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आम्हाला पण आम्ही मराठी आहोत, आम्ही आता मागे हटणार नाही आणि सरकार कसं देणार नाही, आम्ही पण त्यांच्या डोक्यावर बसून आरक्षण घेणार आहे.
असं सुप्रीम कोर्टामध्ये शेवटी पिटिशन चालू.
बांधवांनो, मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, कारण की आज फसव्या सरकारने आतापर्यंत वाशी दिलेल्या परिपत्रकाची अंमलबजावणी केली नसल्यामुळे मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आहेत आणि सागर बंगल्यावरती जाणार आहेत. तरी समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे, सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने निघा आणि मनोज जरांगे पाटलांना साथ द्या. एक मराठा लाख मराठा.
संघर्ष खूप आहे. जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहेत आम्ही आणि मराठ्याला सरकारनं लवकरात लवकर आरक्षण द्यावं ह्या वेदना त्यांनी जाणाव्यात. कारण की लहान एक वर्षाच्या बाळापासून ते ऐंशी वर्षाच्या शंभर वर्ष वृद्धापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ते ठाम उभे आहेत. त्या सरकारनं वेदना समजून घेतल्या पाहिजेत आणि मराठ्यांना सरसगट ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे.
एक मराठा.
लाख मराठा. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता सरकारला सुट्टी नाही, आरक्षण घेऊनच आम्ही परत.
सदावर्ते उठतो आणि सदावर्त्याची जेव्हा तुम्ही बाईट घेता, मागून त्याची बायको सदावर्त्याच्या बोलल्यावर असं असं तोंड हलवते.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन चालू आहे. आज छत्रपती संभाजीनगर मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाच्या वतीनं आज हा रस्ता रोको या ठिकाणी चालू आहे.
हे जे चालू आहे ना, हे हे फक्त माननीय मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाला गालबोट लागावं आणि एकाच जारमध्ये आपण हिंदू मुस्लिम जे आहेत ना, त्या जारला खळखळ खळखळ हलवायचं, मग आपण एकाच्या एकावर पडायचं आणि भांडायचं, हा प्रकार चालू आहे आणि हे दोन हजार चौदा पासून चालू आहे.
महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा मध्ये घटनेवर दोन हजार अठरा मध्ये घोषणा दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा या मुंबई सरकारने आपल्याला फसवलेलं आहे. की आपली गेल्या सहा महिन्यापासून सातत्याने जी मागणी होती त्याच्याप्रमाणे आम्ही ओबीसी ओबीसी जातीमध्ये समावेश करून आरक्षण आता कुठल्याही पद्धतीनं सरकारने आपल्याला हक्काने आरक्षण दिलेलं आहे.
अरे नरेंद्र मोदी किती वेळेस आला ह्या महाराष्ट्रामध्ये, परंतु त्यांनी आंतरवाली सराटीत दुखूनही पाहिलेलं नाही किंवा त्याच्या सभेत त्याचा उल्लेख केलेला नाही रे बाबा.
पुन्हा ते आपल्या मागणीवरती म्हणजे तांचे चालू आहे. सरकार पुन्हा पुन्हा मराठा समाजाची मराठा बांधवाची फसवणूक करत आहे.
आणि ते तर जाऊ द्या, ते केंद्रीय नेतृत्व आहे.
म्हणून या सरकार आपण सर्वप्रथम आहे विरोध करू आणि पुन्हा एकदा या मराठा समाजाच्या वतीने आश्वासन देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या
अरे आपल्या महाराष्ट्रात टरबूज हो स्वयंघोषित चाणक्य झालेला आहे, त्याने कधी आंतरवाटी आंतरवाली सराटीचा रस्ता गुगल मॅपवर पाहिला का रे बाबा?